तर ही बघा आपली एवढी करवंद काढून झालीच आहेत. ही कोथिंबीर. नमस्कार मंडळी, मजेत ना? तर मजेतच राहावा. आज मी बरेच दिवसांनी फुल व्हिडिओ बनवते आहे. कायम मी शॉर्टच व्हिडिओ बनवत असतोय, तर आज वेळ भेटलो, बोललोय आज फुल व्हिडिओ बनवूया. तर मी बागेत आलो होतो, तर आमची कणबा स्वतःची असून अजून एक आंबो पण खाल्लेलो नाही. तर येता येता एक आंबो भेटलो बघा, झाड बिकू आंबो आहे, तर नावा करूक भेटला आज. तर येता येता माझ खाली भेटलो बागेत. तर आपल्या या कोकणात आहे ना ranmeva भरपूर भेटता, म्हणजे करवंदा, जांभळा, अजून भरपूर काय काय आहे. म्हणजे आता लोक आता सगळं काय तर बनवून ठेवतील आणि पावसात खातील. म्हणजे आता आंब्याची साठा बिटा झाली किंवा करवंद पिकलेली सुकवून बिकवून ठेवतात, अजून आमसुला बिमसुला अजून भरपूर काय काय असं बनवत असतात. तर मी आता जाताना करवंदा घेऊन जाते आहे. म्हणजे करवंदा का घेऊन जातात, त्याची चटणी बनवायची आहे. तर कैरीची नी चटणी आपली बनवून झालीच आहे, तर आता बोललोय करवंदाची चटणी बनवूया. तर मी अगोदर करवंदाची चटणी खायचं आहे, पण ती कशी फक्त पाट्यावर फक्त वाटायची आणि त्याच्यात फक्त मीठ टाकायचं, एक नंबर चव लागतं. ते अजून माझ्या तोंडात चव आहे, म्हणून बोलले आता जाताना बोललोय करवंदा घेऊन जाऊया. मी येताना का पिशवी पिशवी आणलंय नाही, तर ह्यो चांदाडो आहे बघा, हो बघा चांदाडो. ह्या चांदाड्याची पाना काढतोय आणि त्याच्यातनं घेऊन जातोय. ही बघा करवंदा कशी झाली आहेत, तयार झाली आहेत एकदम, पण अजून पिकलीच नाही आहेत. हे बघा लाल लाल कलर त्या थोडं थोडं आलो आहे, पण ती अजून पिकलीच नाही आहेत. तर ही सगळी काढून घेतोय. तर ही बघा एका झाडावर एवढी भेटलीत, अजून घराशी जाईपर्यंत भरपूर भेटतील. तर थोडी थोडी भेटतात तशी मी काढत घेऊन जातोय. हा बघा इकडे पण एक झाड आहे, पण ह्याच्यावर करवंद भरपूर आहे. ते बघा एकदम लाल लाल झाले आहेत, पूर्ण पूर्ण करवंदानंच भरलेलं आहे. आता जास्त खाली काढत राहू नको, हीच काढतोय आणि घराशी घेऊन जातोय. तर हे बघा आपली एवढी करवंदा काढून झालीच आहेत, आता भरपूर झाली एवढी करंदा. आता आयशिक सांगतोय करू चटणी. मी आता आलोय घराशी, बघूया आई चटणी बनवून देता काय. आई घे आई,
काय रे?
हे बघ करवंद आणले आहे, चटणी बनव.
वा, मस्त रे.
बनवशील ना?
हा, बनवते.
धर.
ही आता धुवून घेतोय करंदा. चीक भरपूर लागलो आहे त्यास, बघा चीक भरपूर असता तर म्हणून आता धुवून घेतोय पूर्ण व्यवस्थित. चीक भरपूर आहे त्यास. ही बघा आपली करंदा, खोबरा घेतलोय आहे थोडासा, लसणाची पाकळे, मिरची, कोथिंबीर, जिरा आणि चवीनुसार मीठ. तुम्हाला पाट्यावर बनवायचं होतं म्हणून आईशी सांगितलं, माझ काय बनवता येत नाही पाट्यावर, नाही तर मी तर मिक्सरमध्ये येऊन बनवलं असतं, पण आई आपल्या पाट्यावर बनवून देत आहे. ही आपली करवंदा कसली लाल लाल आहेत बघा एकदम. ही सगळी आधी अशी चेचून घ्यायची पूर्ण. अगोदरचो पाटो आहे, लाईट गेली की आम्ही ह्याच्यावरच बनवतो, पण आता मला चटणी बनवायची ह्याच्यावर बनवायची होती. ह्याच्यावरची चटणी जर चांगलीच लागते अजून मिक्सरपेक्षा पण. ही मिरच्या टाकल्या आतमध्ये अजून. ही लसणाचे पाकळे, ही कोथिंबीर, खोबरं, ओल्या नारळाचा खोबरा आहे या. मीठ आणि जिरा पण आता टाकून झाला आहे चवीनुसार, तर तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता.
झाली.
4-5 वेळ फिरवून एवढी बारीक झाली बघा. मिक्सरमध्ये अजून बारीक झाली असती, पण हीच खाण्यात मजा आहे जास्त. ही बघा आपली चटणी रेडी आहे. आता तोंडात पाणी सुटलं आहे. तर आपली चटणी कशी झाली ती कमेंट्समधनं सांगा, किंवा तुम्ही दुसऱ्या पद्धतीत बनवा असला तरी पण मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत बाय बाय.